गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 1 साकोली रोडवरील त्रिमूर्ती पेट्रोल पंपाच्या बाजूला सौभाग्यवती माधुरी माकोडे या मागील 10 ते 15 वर्षापासून राहत असून याच मार्गाने इतर नागरिकांना घरी ये जा करण्यासाठी रस्ता आहे. मात्र माकोडे यांच्या घरी ये जा करण्याच्या मार्गावर अतिक्रमण केल्यानं घराला येण्या जाण्याचा मार्ग बंद झाल्यानं हे अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करण्यात यावा या मागणीला घेऊन 3 फेब्रुवारीपासून माधुरी माकोडे या अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. ज्या व्यक्तीने हे अतिक्रमण केलं त्यांना माकोडे यांनी विचारलं असता त्यांनी असभ्य वागणूक सुरू केली. या प्रकरणाची तक्रार 6 महिन्यांपूर्वी वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे करण्यात आली होती, मात्र रस्त्याचा मार्ग सुखकर झाला नाही. त्यामुळे माधुरी माकोडे यांनी 3 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी उपोषणाच्या 6व्या दिवशी तालुका प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांनी दखल घेऊन रस्ता मोकळा करण्याचं आश्वासन देत उपोषणकर्त्यांना आमरण उपोषण सोडण्याची विनंती केली. उपोषणकर्त्या माधुरी माकोडे यांनी विनंतीचा मान ठेवत सुरू असलेलं आमरण उपोषण मागं घेतलं. यावेळी तहसील कार्यालयाचे नाझर रूपचंद नाकाडे आणि संगणक चालक प्रवीण उनके यांनी उपोषणकर्त्या माधुरी माकोडे यांना ज्यूस पाजत उपोषणाची सांगता करण्यात आली असून उपोषणकर्त्या माधुरी माकोडे यांना अशक्तपणा वाटत असल्यानं वैद्यकीय उपचाराकरता स्थानिक ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.